नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA Marathi.
Ahmednagar जिल्ह्याच्या कृषी, आरोग्य, शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येत असलेल्या स्मृती पुरस्कारांची घोषणा काकासाहेब म्हस्के मेडिकल फाउंडेशनचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के यांनी पत्रकार परिषदेत नुकतीच दिली. काकासाहेब म्हस्के यांच्या जयंतीनिमित्तानं 5 मे रोजी या पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार असल्याचं डॉक्टर म्हस्के म्हणाले. नेवासा फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान शैक्षणिक समूहाचे संस्थापक साहेबराव घाडगे पाटील यांना शिक्षणभूषण पुरस्कार, तर अहमदनगर येथील ज्येष्ठ पत्रकार मोहिनीराज लहाडे यांना वृत्तभूषण पुरस्कार, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक भाऊसाहेब उडानशिवे यांना समाजभूषण पुरस्कार, टाकळी खातगाव येथील साहित्यिक गीताराम नरवडे यांना साहित्यभूषण पुरस्कार, आळेफाटा येथील डॉक्टर हबीब शेख यांना आरोग्यभूषण पुरस्कार, तर कृषीरत्न पुरस्कार ॲडव्होकेट सचिन अरुणकाका जगताप यांना देण्यात येणार असल्याची घोषणा डॉक्टर म्हस्के यांनी केली आहे.
कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य मिस्टर नितीन ठोबे बोलतो आहे. दरवर्षीप्रमाणे कैलासवासी काकासाहेब म्हस्के स्मृती पुरस्कार आपण ह्यावर्षी 5 मे रोजी देणार आहोत. अहमदनगर जिल्ह्याच्या कृषी, आरोग्य, शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येत असलेल्या स्मृती पुरस्काराची घोषणा काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनचे विश्वस्त, कार्यकारी विश्वस्त डॉक्टर श्री सुभाष म्हस्के सर यांनी पत्रकार परिषद नुकतीच आज जाहीर केलेली आहे. काकासाहेब म्हस्के यांच्या जयंतीनिमित्त 5 मे रोजी या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार असल्याचे डॉक्टर म्हस्के सर यांनी आज सांगितलेले आहे. तर या पुरस्काराचे जे आज मानकरी निवडलेले आहेत, त्याच्यामध्ये सर्वप्रथम <clears throat> Nevasa फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान शैक्षणिक समूहाचे संस्थापक माननीय श्री साहेबराव घाडगे पाटील यांना शिक्षण भूषण पुरस्कार, त्यानंतर <clears throat> Ahmednagar येथील ज्येष्ठ पत्रकार मोहिनीराज लहाडे यांना वृत्तभूषण पुरस्कार, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक भाऊसाहेब उडनशिवे यांना समाजभूषण पुरस्कार, त्यानंतर टाकळी खातगाव तालुका नगर येथील साहित्यिक गीताराम नरोडे यांना साहित्यभूषण पुरस्कार, तर आळेफाटा जिल्हा पुणे येथील डॉक्टर हबीब शेख यांना आरोग्यभूषण पुरस्कार देण्यात येणार असल्याचे घोषणा डॉक्टर म्हस्के सर यांनी आज केलेली आहे. तसेच <clears throat> कृषी क्षेत्रातील योगदानासाठी ॲडव्होकेट सचिन जगताप सर यांचा गौरव त्या दिवशी करण्यात येणार आहे. ज्येष्ठ कृषीतज्ञ कैलासवासी भास्करराव म्हस्के यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा यंदाचा कृषीरत्न हा विशेष पुरस्कार सेंद्रिय शेती आणि नाविन्यपूर्ण पीक प्रयोगांसाठी महाराष्ट्र शासनाच्या शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार विजेते माजी जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा अहमदनगरच्या आयुर्वेद गुन्हे सॉरी गंगाधर शास्त्री गुन्हे आयुर्वेद कॉलेजचे सचिव ॲडव्होकेट सचिन अरुण काका जगताप यांना जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर म्हस्के सरांनी आज दिलेली आहे. ते थोडं कट करा.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.